कोजागिरी पौर्णिमेसाठी इथे स्पेशल असं मसाला दूध बनवलं आहे. तर इथे मसाला पण तयार केलेला आहे. मसाल्यापासून तर दूध तसं कसं तयार करायचं हे मी पूर्ण सांगितलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बाजारात मिळतो त्याच्यापेक्षाही चांगला आणि त्याच्यापेक्षाही स्वस्त असा मी मसाला इथे तयार केलेला आहे. तर आपण व्हिडिओमध्ये बघूया. तर इथे आधी मी दूध उकळून घेतलं आहे. 2 लिटर दूध घेतलं आहे. दुधाला साय येऊ नाही द्यायची, फिरवत राहायचं, साय मोडत जायची. तर इथे आपण आधी मसाला तयार करून घेणार आहे. तर मसाल्यासाठी इथे पिस्ता, काजू, बदाम, थोडे मिरे, केसरच्या काड्या, विलायची, जायफळ आणि थोडी सजावटीसाठी चारोळी. तर पहिले काजू, बदाम आणि पिस्ता हे रोस्ट करून घ्यायचे, म्हणजे याच्यातलं मॉइश्चरायझर निघून जातं आणि मसाला टिकण्यास मदत होते आपल्याला. थोडं डाग येईपर्यंत नाही, थोडंसंच भाजून घ्यायचे, जास्त नाही भाजायचे. थोडे गरम करून घ्यायचे आणि हे थोडे थंड झाल्यावर आपण हे मिक्सरला जाडसर असं वाटून घेणार आहे. जास्त बारीक नाही वाटायचं, जाड जाडच वाटायचे, म्हणजे ते दुधात दाताखाली येतात तर छान लागते. बघा हे थंड झालं तर मग आता हे आपण मिक्सरला जाडसर असं वाटून घेणार आहे. तर याच्यात आता हळद टाकली थोडी. हळद ही आरोग्यासाठी चांगली असते. दुधात हळद हमखास घ्यावी. आणि इथे केसर टाकलं, थोडे मिरे टाकले होते मी ते विसरली. आणि हे जाडसर असं वाटून घेतलं. एकदम असा विकतच्यापेक्षाही छान सुगंध येतो याचा आणि छान असा घरीच आपला मसाला इथे तयार होतो. हा महिनाभर सहज टिकतो. एअरटाईट बॉटलमध्ये भरून ठेवायचा आणि हा आपण रोजही मुलांना देऊ शकतो. दूध तयार करताना टाकून द्यायचं की एक चमच टाकलं तर सहज होतो, छान लागतो. एकदम घरात पूर्ण सुगंध दरवळला होता, खूप छान, म्हणजे एकदम छान. आणि इथे अर्ध दूध आटवून घेतलं मी, मग नंतर याच्यात साखर टाकली. 2 लिटरला मी इथे 75 ग्रॅम साखर घेतली होती, म्हणजे 2 वाट्या साखर घेतली होती. आणि इथे तयार केलेला आपला मसाला टाकला, तर हे 2-4 चम्मच टाकला होता मी, म्हणजे छोटे चम्मच होते. आणि थोडी सजावटीसाठी चारोळी आणि छान आटवून घेतलं. छान असं दूध इथे रेडी झालेलं आहे. तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा.
तर तुमची कोजागिरी पौर्णिमा कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा आणि मसाला आवर्जून बनवा. धन्यवाद.